महाराष्ट्र. अल्पसूचना प्रश्न, पण प्रश्नोत्तराच्या तासानंतर देतो ना आपल्याला बोलायला. प्रश्न उत्तराच्या तासानंतर आपल्याला बोलायला देतो, परंतु तरी पण आपण 289 असेल किंवा आपल्याला पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन असेल, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन देखील मी आपल्याला माझं म्हणणं नाकारणं किंवा स्वीकारणं असा नाही आहे. फक्त प्रश्नोत्तराचा तास आपण सर्वांनी महत्त्वाचा ठरवला असल्या कारणानं मी फक्त आपल्याला प्रश्नोत्तराच्या तासानंतर संधी देण्याच्या संदर्भामध्ये आपल्याला सांगतो. अल्पसूचना प्रश्न
शहरातील अल्पवयीन मुलीवर होत असलेल्या अमानवीय व अघोरी वागणुकीबाबत या विषयावरील श्रीमती चित्रा वाघ, Vidhan Parishad सदस्य यांचा अल्पसूचना प्रश्न क्रमांक 4622.
धन्यवाद सभापती महोदय.
चित्राताई वाघ.
हा अत्यंत महत्त्वाचा विषय जो माझे सहकारी श्रीकांतदादा भारतीय यांनी मांडला, त्यावरती विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे यांनी सुद्धा वक्तव्य केलंय. यामधलं महत्त्वाचं 30 जून 2025ला संभाजीनगरमधल्या विद्यादीप बालगृहातून 9 अल्पवयीन मुली पळाल्याची बातमी आपण सगळ्यांनी पाहिली. परंतु 30 जून 2025ला फक्त या 9 मुली पळाल्या नाहीत, तर त्यातल्या 4 मुली सकाळी या 9 सोडून अजून 4 मुली बाहेर पळाल्याची माहिती आणि त्याचं CCTV footage हे त्या ठिकाणी माझ्याकडे आहे, ते मी सभागृहाला सादर करते. 30 जूनला सकाळी 4 मुली या पळाल्या, ज्या CWCच्या आवारामध्ये सकाळी 10 वाजून 13 मिनिटांनी पोहोचल्या, 45 मिनिटं त्या आवारामध्येच होत्या. जीवनदीप बालगृह ते CWC चालत एकाच सव्वा तास आणि गाडीने 35 ते 40 मिनिटं लागतात. या मुलींसोबत कुठलाही बालगृहाचा कर्मचारी नव्हता, स्टाफ नव्हता. बालगृहाला तर अशा 4 मुली सकाळी पळून गेल्या आहेत आपल्या बालगृहातून याची सुद्धा माहिती नव्हती.
मुलींकडे पैसे नसतात सभापती महोदय, त्या कशा पोहोचल्या, त्यांना कुणी पैसे दिले? CWCला जायचं प्रोसिजर आहे की अधीक्षिका CWCला कळवतात आणि मग महिला कर्मचाऱ्यांसोबत त्या मुली CWCला पाठवल्या जातात. जेव्हा CWCने बालगृहाला कळवलं तेव्हा त्यांनी तिथून महिला कर्मचारी पाठवली आणि या 4 मुलींना ते परत घेऊन गेले.
अल्पसूचना प्रश्न.
विशेष म्हणजे या 4 मुली ज्या सकाळी पळून गेल्या त्याच्याबद्दल पोलीस स्टेशनला काहीही कळवण्यात आलेलं नव्हतं.
ऑर्डर ऑफ the day मध्ये आपल्याला प्रश्नोत्तर आहे, त्याच्यामध्ये अल्पसूचना प्रश्न आपण हा देखील अतिशय संवेदन.
सभापती महोदय, हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे, हा महत्त्वाचा विषय आहे.
बसा, आपण बसा जरा.
सभापती महोदय,
आपला Vidhan Parishad नियम 84 अन्वये आपल्याला त्या संदर्भामध्ये प्रश्न आला, आपण संदर्भीय विभागाला कन्सल्ट केलं, त्यांनी अनुमती दिली आणि आजच्या ऑर्डर ऑफ the डे मध्ये अल्पसूचना प्रश्न समाविष्ट केलेला आहे.
बाई हा लहान मुलींच्या आयुष्याचा प्रश्न आहे आणि समोर आलाय तर तो विषय मांडता आला पाहिजे आणि त्यामुळे आपल्याला विनंती आहे. सभापती महोदय,
मला असं वाटतं की त्या संबंधित डिपार्टमेंटनी स्वीकारलेला आहे, त्यांनी अनुमती दिलेली आहे.
सभापती म्हणून आपल्याला नियम आपण हे करण्याचा अधिकार वेळ कमी करण्याचा.
सभापती महोदय,
प्रश्न असा आहे की माझ्याकडे अशी मागणी आल्याच्या नंतर, हे बघा, माझ्या कक्षेमध्ये विचारलेला प्रश्न, माझ्या नियम तोडलेलाच नाहीये, नियम तोडलेलाच नाहीये म्हणून सांगतो, ज्या वेळेस ऑर्डर ऑफ the day मध्ये
मिनिट, नाही, एक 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 मिनिट, एक नाही नाही एक मिनिट.
एक माननीय मुख्यमंत्री म्हणून बोलता बसा.
पहिल्यांदा तर आपल्याला ही कल्पना आहे की नियमात आहे की नाही हे तर सांगतील, पण कुठलाही नियम हा डावलून तो बाद करून एखादी गोष्ट स्वीकारण्याचे अधिकार सभापतींना आहे आणि सभापतींनी ते स्वीकारल्यानंतर त्याला कोणीही चॅलेंज करू शकत नाही. त्यामुळे आता सभापतींनी ते स्वीकारलं आहे.
57 57.
नाही, अशी गरज नाही आहे. त्यांनी फाईलवर लिहिलं तरी चालतं. ते तुम्ही म्हणू शकता, ते तुम्ही म्हणू शकता, पण त्यांनी जो घेतलेला निर्णय त्याच्यावर तुम्ही त्यांनी घेतलेल्या निर्णयाला चॅलेंज नाही करतायत.
56. मला असं वाटतं की Anil Parab साहेब आपण सिनियर पण आहेत आणि लॉयर पण आहेत. आता अल्पसूचना प्रश्न आणि तातडीची आवश्यकता, त्यामुळं मुली पळून गेलेल्या आहेत. मला वाटतं विरोधी पक्ष नेत्यांनी देखील हा विषय उपस्थित केला, त्याच्या अगोदरच त्यांनी माझ्याकडे दिलेला आहे आणि म्हणून माझ्या विशेष अधिकाऱ्यामध्ये ते स्वीकारलेला आहे. आपण देखील या सभागृहाचे सदस्य आहात, असा विषय असेल तर माझ्याकडून आपला दुजाभाव होणार नाही. शेवटी आपण जनतेचेच प्रश्न मांडतात आणि याच्या अगोदरचा देखील तसा आपल्याला माझा अनुभव नाही आहे, त्यामुळं आपण जास्त वेळ वायाला न घालवता आपण सन्माननीय सदस्य चित्राताई वाघ
वाटला याच्यामध्ये काही मुद्दे जे चर्चेत आलेले नाही आहेत भाई, जे मी मगाशी सांगितलं की 9 मुली ज्या गेल्या सभापती महोदय, त्याच्याशिवाय 4 मुली गेल्या आहेत. आणि मग या बाल सुधार गृहाची 9 फुटाची उंच भिंत ओलांडून या मुली कशा आणि काय बाहेर पडल्या, ज्याची चर्चा झाली आहे त्याच्यामध्ये पोट दुखलं की प्रेग्नन्सी टेस्ट केली जाते, एकच गोळी दिली जाते, हे सगळे प्रश्न चर्चेला आलेत, मी त्याच्यात वेळ घालणार नाही.
प्रश्न विचारा. आता विस्तृत डिस्क्रिप्शन मध्ये जाऊ नका, आपण प्रश्न विचारा, मंत्री महोदय उत्तर.
सभापती महोदय, फार वाईट पद्धतीने मुलींना वागवलं गेलं. या गोळ्यांचं, प्रेग्नन्सी किटचं, त्यांच्यावरती पवित्र पाणी कुठलं तरी शिंपडलं जायचं, कुठल्या विशिष्ट धर्माचे चिन्ह काढली जायची, हे तर आहेच. या मुलींना एकमेकींचाच आधार होता आणि त्यावेळेला त्यांच्याशी जवळीक केली तर तुम्ही लेस्बियन आहात म्हणून त्यांना हिणवण्यात आलंय, पॉक्सोच्या केसच्या मुलींना तुम्ही वेश्या आहात म्हणून सांगण्यात आलंय, झोपण्याच्या रूममध्ये कॅमेरे लावलेत, कपडे सुद्धा कॅमेऱ्याच्या समोर बदलावे लागतात. मुलींना पिरियड्समध्ये जर त्या असतील आणि जर त्यांनी दुसरा पॅड मागितला तर पहिला दाखवा आणि मग दुसरा घ्या, अशा पद्धतीचं वागणूक ही त्या मुलींना दिली जाते.
प्रश्न विचारा ताई,
सभापती महोदय, अतिशय गंभीर विषय मी या ठिकाणी मांडते.
म्हणूनच आपण अल्पसूचना प्रश्न केलाय, आपण प्रश्न विचारा.
सभापती महोदय, कुठल्याही बालगृहात रक्ताच्या नात्याशिवाय कुणी जाऊ शकत नाही, परंतु या बालगृहामध्ये रक्ताचं नातं नसलेला शेख नावाचा एक इसम भाऊ असल्याचा बनाव करून एका मुलीला वारंवार भेटायला जात होता.
आपल्याला अपेक्षित काय प्रश्न विचारा. 8 मिनिट झाले प्रश्नासाठी.
मला हेच सांगायचंय की रक्ताच्या नात्यातले आई वडील, रक्ताच्या नात्याशिवाय जर इतर कोणी जाऊ शकत नसेल तर जो हा शेख नावाचा इसम आहे, ज्याने त्या मुलीवर अत्याचार केलाय, त्याच्या बापाने पण अत्याचार केलाय, आणि असं असताना कुठल्या नियमाअंतर्गत या बालगृहाने या माणसाला त्या मुलीला भेटण्याची त्या ठिकाणी परवानगी दिली, हे मला या ठिकाणी विचारायचं. या विषयावरती तिथल्या समाजसेविकांनी आवाज उठवला.
परंतु त्यांना दाद दिली नाही. त्याचे व्हिडिओ आज त्या ठिकाणी आहेत. हिंदू धर्माच्या मुलींना ख्रिश्चन धर्म जबरदस्तीने स्वीकारायला लावायचे, विरोध केले तर मारहाण करायची. इतकी मारहाण केली की मुलीच्या तोंडातून रक्त येईपर्यंत मारहाण झाल्याचं आहे. आणि याच्यामध्ये CWC ला महिनाभरापासून ते परवानगी मागत होते, परंतु दिली नाही. आणि आमची संस्था 100 वर्ष जुनी आहे, आमचं काही तुम्ही करू शकत नाही, अशा पद्धतीच्या धमक्या सुद्धा मुलींना देण्यात आल्या. सभापती महोदय, मला इथे माझ्या मागण्या सांगायच्या आहेत की रोजचे अपडेट हे अधीक्षिका जिमबाच्या अधिकाऱ्यांना देत असतात. याचा अर्थ हे जे काही होत होतं या सगळ्या जिमबाच्या ज्या अधिकारी आहेत, ज्यांचं नाव आहे रेश्मा चिमंद्रे, या फक्त जिमबा अधिकारी नाही आहेत, यांच्याकडे एकच मिनिट, महिला विभागीय उपायुक्त सुद्धा आहेत, या ॲडिशनल चार्ज यांच्याकडे 5-6 महिन्यांपासून. या तक्रारी आजच्याच नाही आहे, 2023 पासूनच्या आहेत.
प्रश्न विचारा, आपण प्रश्न विचारा. मी वारंवार आपल्याला सूचना करतोय की आपण प्रश्न विचारा.
सुवर्णा जाधव यांच्याकडे त्यावेळेला ॲडिशनल चार्ज होता.
माहिती जवळपास सगळ्या सभागृहातील सन्माननीय सदस्यांना आहे.
सभापती महोदय, या जिमबाच्या अधिकारी म्हणजे या बालगृहाच्या पालक यांना सगळ्या गोष्टी अवगत असतात आणि तरी सुद्धा त्यांनी या मुलींचा छळ होऊ दिला आणि त्यामुळे यांना ताबडतोब बडतर्फ करून यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. 2023 पासूनच्या सगळ्या तक्रारी याच्यामध्ये FIR सुद्धा झालेला आहे सभापती महोदय, आणि त्यामुळे यांना बडतर्फ करणार का, यांच्यावर गुन्हे दाखल होणार का? आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही जी आशादीप बालगृह आहे, कुठली ज्योती नावाची संस्था चालते, तात्काळ यांची मान्यता रद्द करायला पाहिजे, तात्काळ कुठल्याही. आणि त्यामध्ये सुद्धा तिथली अधीक्षिका सिस्टर अलका असं त्यांचं नाव आहे, त्या आणि त्यांच्या बरोबरीच्या सगळ्या सहकारी ज्यांनी या पोरींना छळलंय, याच्यामध्ये प्रत्येकाची स्टोरी आहे, जर वाचाल तर आपण हलून जाऊ.
माननीय मंत्री महोदय,
आणि त्यामुळे यांच्यावरती तात्काळ कारवाई व्हावी, ते सरकार करणार का, गुन्हे दाखल करणार का?
उत्तर कोण देणार?
आणि सगळ्यात महत्त्वाचं, या संस्थेची जे रजिस्ट्रेशन मान्यता आहे ती तात्काळ रद्द करणार का?
सभापती महोदय, हा विषय अत्यंत गंभीर आहे आणि सन्माननीय सदस्य चित्राताईंनी जी मागणी केलेली आहे की ह्या बालगृहामध्ये जे काही प्रकार घडले ते आपण जी कमिटी नेमली होती त्या कमिटीचा अहवाल आणखीन आलेला नाही, पण त्यांनी त्या ठिकाणी गेल्यानंतर काही चुका आढळून आलेल्या आहेत. म्हणून आपण आज तात्काळ ही जी बाल कल्याण समिती आहे त्याला बरखास्त करण्याचा, बाल कल्याण समिती बरखास्त करण्याचा निर्णय घेतोय, कारण की ह्या ज्या काही बाल कल्याण बाल
मला वाटतं मंत्री महोदयांना कंप्लीट करू द्या उत्तर आपण.
सभापती महोदय, ह्या अशा
आपण जरा बसा.
आधी
मंत्री महोदया बोलतात, त्यांचं पूर्ण होऊ द्या, आपल्याला मी संधी देतो.
मी माझं उत्तर पूर्ण होऊ द्या.
त्यांना पूर्ण होऊ दे ना, असं अर्धवट मध्ये डिस्टर्ब का करता?
सभापती महोदय, ह्या ज्या काही बालगृह असतात त्या बालगृहाची तपासणी करणे म्हणजे महिला व बाल विकासचे आपले जे अधिकारी असतात त्यांनी वर्षातून 4 वेळा जाणे, बालकल्याण समिती जी असते महिन्यातून 1 वेळा जाणे हे अपेक्षित होते. आणि आपण जसं सांगताय की त्यांच्या रूममध्ये त्यांच्या CCTV लावले होते, असे छोटे छोटे निग्लिजिबल पॉईंट्स आहेत ज्यांनी की ह्याच्यामध्ये हलगर्जीपणा झालेला आहे आणि त्यामुळे हे महिला व बालविकास अधिकारी यांना तात्काळ बडतर्फ करण्याचे आपण आदेश दिलेले आहेत. आणि ह्या जी संस्था आहे त्यांच्यावरती सुद्धा अहवाल आल्यानंतर त्या आणि त्यांचा खुलासा आल्यानंतर 8 दिवसामध्ये ह्यांच्या ह्या हलगर्जीपणामुळे जो झालाय अत्याचार त्यामुळे ह्या संस्थेला सुद्धा बरखास्त करण्याचा निर्णय घेण्यात येईल.
विरोधी पक्षनेते,
खरं तर मंत्री महोदयांनी निग्लिजिबल म्हटलं हा शब्द चुकीचा आहे, कारण हे निग्लिजिबल नाही म्हणूनच हा इश्यू निर्माण झालेला आहे. मुलींच्या रूममध्ये CCTV लावणं सगळ्यात महत्त्वाचं. बालकल्याण समितीचा तर या विषयाशी काय संबंध आहे तुम्ही तपासा, त्याचा काही संबंध नसतो. पण पण जिल्हा बाल विकास अधिकारी, जिल्हा बाल विकास अधिकाऱ्याचा संबंध आहे. बाल कल्याण समिती ही अर्धन्यायिक आहे, अर्धशासकीय आहे. सगळ्यात महत्त्वाचा संबंध जिल्हा बाल विकास अधिकाऱ्याचा आहे. त्यांच्याकडं 10 तक्रारी गेल्या, तक्रारींच्या प्रती माननीय मंत्री महोदय माझ्याकडे आहे. सगळ्यात आधी जबाबदार जिल्हा बाल विकास अधिकारी याच्यात, आणि त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्याची आवश्यकता आहे. त्याच्यानंतर मला असं वाटतं काल आपल्या महिला आयोगाच्या, राष्ट्रीय महिला आयोगाच्या विजयाताईंनी याची दखल घेतलेली परवाच, आणि दखल घेतलेली असताना त्यांनी पोलिसांना, डीजींना सगळ्यांना सूचना केली की या संस्थेवर कारवाई करा. राज्य महिला आयोग झोपलेला असेल पण राष्ट्रीय महिला आयोग संभाजीनगरला तरी जागा आहे. परंतु <clears throat> याच्यामध्ये केसमध्ये तुम्ही जे सांगता ती संस्था धर्मांतर करण्याचा प्रयत्न करते, मुलींच्या कपाळावर हातावर क्रॉस चिन्ह काढण्याचा बळजबरी प्रयत्न करते, पाणी शिंपडण्याचं काम करते, आणि या संस्थेची मान्यतेची मुदत संपलेली. सगळ्यात महत्त्वाचा, जिल्हा बाल विकास अधिकारी झोपलेले का? जर या संस्थेचा जो वेळ आहे मान्यतेचा तोच संपलेला आहे मागच्या वर्षात, तरी हे कालावधी संपलेला असता तरी तिथं 80 मुली आहेत. आणि मग सगळ्यात आधी जबाबदार जिल्हा बाल विकास अधिकारी आहे, माननीय मुख्यमंत्री महोदय इथं गृहमंत्री असल्यामुळे तेही इथं उपस्थित आहे, पोलीस सुद्धा चौकशी करतायत याची. सगळ्यात आधी फौजदारी गुन्हा याच्यावर दाखल होण्याची आवश्यकता आहे. या संस्था चालकांना खऱ्या अर्थानं तुरुंगात टाकण्याची गरज आहे आणि जिल्हा बाल विकास अधिकारी नियमांनी कारवाई करण्याची आवश्यकता. या गोष्टी सरकार करणार का?
माननीय मुख्यमंत्री महोदय.
सभापती महोदय, ही अतिशय गंभीर अशा प्रकारची घटना आहे.
ज्या काही अनियमितता त्या ठिकाणी बाहेर आलेल्या आहेत त्या अतिशय भयानक आहेत. त्यामुळे निश्चितपणे जी काही सभागृहाची मागणी आहे त्याप्रमाणे जिल्हा बाल विकास अधिकारी यांना तात्काळ सस्पेंड करण्यात येईल. या संदर्भात जी काही तिथे चौकशी केली, 3 वरिष्ठ पोलीस निरीक्षकांची कमिटी, महिला पोलीस निरीक्षकांची कमिटी तयार केली होती. त्या कमिटीने त्या ठिकाणी मुलींची चर्चा केली. 80 मुली त्या ठिकाणी आहेत. ही चर्चा केल्यानंतर पहिल्यांदा मुली बोलायला तयार नव्हत्या, पण हळूहळू त्या बोलतायत. त्यातनं अनेक गंभीर गोष्टी बाहेर आल्यामुळे या संदर्भातला गुन्हा दाखल केलेला आहे. अधीक्षक आणि बाकी सगळ्यांवर गुन्हा दाखल केलेला आहे, त्यांची चौकशी आपण चालू केलेली आहे. संस्थेची मान्यता निश्चितपणे रद्द करण्यात येईल. म्हणजे संपला असेल तर परत देण्यात येणार नाही आणि जर असेल चालू तर त्या ठिकाणी ते पूर्णपणे रद्द करण्यात येईल. त्याच्याकरता कुठेही मागे पुढे पाहिलं जाणार नाही. आणि या संदर्भात जी काही आता ही जी काही आपली महिलांची जी 3 वरिष्ठ पोलीस निरीक्षकांची जी कमिटी आहे ती उद्या आपला फायनल अहवाल देणार आहे. तो अहवाल आल्यानंतर जे जे लोक दोषी असतील, या चेन ऑफ कमांडमध्ये जे जे दोषी असतील त्या सगळ्यांना सस्पेंड केलं जाईल, सगळ्यांवर कारवाई या ठिकाणी केली जाईल. आणि आता ही ज्यावेळेस बातमी आली, आपण ज्यावेळेस पोलीस गुन्हा दाखल केला याच्यावर बालगृहावरती बातमी पाहिल्यानंतर हायकोर्टने देखील याचं संज्ञान घेतलेलं आहे आणि हायकोर्टाने देखील ॲमिकस क्युरी याच्यामध्ये आता अपॉइंट केलेला आहे आणि हायकोर्ट देखील याच्यावर लक्ष ठेवून आहे. पण हायकोर्टाची जी काही प्रोसिडिंग असेल ती तर चालेल, पण मी सभागृहाला आश्वस्त करतो की अशा प्रकारे ज्या ज्या लोकांनी सरकारमधल्या कुठल्याही व्यक्तीने प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष याच्यात मदत केली असेल किंवा आपली ड्युटी करण्यामध्ये कोणीही जर तिथे कोताही केली असेल, अशा प्रत्येकाला सस्पेंड करण्यात येईल.
नियमित प्रश्नोत्तरे. प्रश्न क्रमांक 1, 2833, सदाभाऊ खोत.
प्रश्न क्रमांक 1 2833. सभापती महोदय, सांगली महानगरपालिकेमधील वीज बिल घोटाळ्याच्या संदर्भामध्ये हा प्रश्न आहे. महापालिकेतील जे पथदिवे होते आणि याची जी विजेची बिलं होती, ह्या बिलाचा धनादेश हा महापालिकेकडून काढल्यानंतर काही खाजगी व्यक्ती आणि संस्था यांच्या फर्मची बिलं भरली जात होती आणि हा प्रकार 2019 पासून सुरू होता. आणि म्हणून मंत्री महोदयांना माझा स्पेसिफिक ह्याच्यावरचा प्रश्न आहे की वीज बिल गैरव्यवहार प्रकरणी SIT नेमून चौकशी करण्याचे आदेश असताना चौकशी केली गेली नाही अशी माहिती आहे. त्याबाबत चौकशी न करण्याचे कारण काय?
आणि या हलगर्जीपणावर काय कारवाई होणार आहे का? SITचे अधिकारी या प्रकरणाकडे दुर्लक्ष करत आहेत का? प्रश्न क्रमांक 2, या प्रकरणात महापालिकेचे संबंधित विभागाचे अधिकारी दोषी असून सुद्धा त्यांच्यावरती कारवाई का करण्यात आली नाही? महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी वरवरचे चौकशीचे सोंग करून लेखा परीक्षणाकडे बोट दाखवून वेळ काढूपणा केलेला आहे. मात्र हे प्रकरण सांगली वीज मंडळाचे तात्कालीन कार्यकारी अभियंता श्री इदाते यांच्या जागृतपणामुळे उघडकीस आलेले आहे. तर या संदर्भामध्ये ह्या जे जबाबदारी आहेत त्यांच्यावरती आपण गुन्हे दाखल करणार का? दुसरा माझा प्रश्न आहे की या SITमध्ये जो चौकशी अधिकारी म्हणून ज्याची आपण नेमणूक केलेली होती वैभव साबळे, तर हे महापालिकेचे उपायुक्त होते.